अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला शनी महाराज कोणत्या राशीमध्ये येणार आहे, शनी अमावस्या आहे 29 तारखेला, त्याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे, गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. शनी महाराज अत्यंत शिस्तप्रिय आणि कडक असे देव आहे. मला खूप खूप आवडत आहे शनी महाराज, कारण की शिस्तप्रिय, शिस्तीला लावणारे आणि भटकलेला माणूस सरळ रस्त्यावर येणारा ते जे कोणी करणार असेल ते फक्त शनी महाराज. आणि असे शनी महाराज शनी अमावस्या ज्या दिवशी अमावस्या शनिवारी येत असेल ती शनी अमावस्या असते. 29 मार्चला शनी अमावस्या आहे, त्या दिवशी कोणती उपासना करायची आणि त्या रात्रीच 29 मार्चला रात्री 9:30 वाजता शनी महाराज शनी पालट होणार आहे. मीन राशीमध्ये, मेष राशीमध्ये आणि कुंभ राशीमध्ये शनी महाराज येणार आहेत. मग या राशीमध्ये येणार आहेत, या राशींचे नाव कोणते, मग जन्म नावावरून घ्यायचं का चालू नावावरून घ्यायचं, त्याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. खूप लोकांच्या मनामध्ये भीती आहे की दादा शनी महाराजांची साडेसाती चालू होती, मग आम्ही काय सेवा करू, काय उपासना करायची, महिलांना शनी महाराजांचे साडेसाती असते का, पूर्ण माहिती सांगणार आहे. सगळ्यात पहिले आपण शनी अमावस्या त्याच्याबद्दल माहिती घेऊया. शनी अमावस्या ही 29 तारखेला शनिवारी आहे. जी कोणतीही अमावस्या जर शनिवारी येत असेल त्याला शनी अमावस्या असं म्हणतात. मग त्या दिवशी आपण काय करायचं, सगळ्यात पहिले त्या दिवशी आपण जवळच्या शनी मंदिरामध्ये जावं किंवा मारुती मंदिरामध्ये जावं. शनी महाराजांना तेल असेल, उडीद असेल, मारुती महाराजांना चमेलीचं तेल असेल, एक नारळ असेल, नारळ फोडू शकता आणि शनी महाराजांचं तिथं जप करायचा. शनी महाराजांचं कधी पण दर्शन करताना त्यांच्या समोरासमोर दर्शन नाही करायचं, त्यांच्या आजूबाजूने दर्शन करायचं, कधीही लक्षात ठेवा. शनी महाराज अत्यंत शिस्तप्रिय, अत्यंत कडक आणि जे सरळ मार्गाने असेल त्यांना कसल्याही प्रकारचा त्रास देत नाही. त्या दिवशी शनी अमावस्या आहे, त्या दिवशी आपलं घर पूर्ण स्वच्छ करावं. त्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये हळद घ्या, आंघोळीच्या पाण्यामध्ये खडे मीठ घ्या, आंघोळीच्या पाण्यामध्ये गोमूत्र घ्यायचं. आपलं घर तुम्ही रेंटवर राहत असाल, स्वतःचं घर असेल तर आपला उंबरा असतो, तो उंबरा हळदीनी कुंकवानी पूर्ण स्वच्छ करून घ्यायचा. हळद लावायची उंबऱ्याला, हळद कुंकू लावायची, उंबरा स्वच्छ करा. घरामधले अमावस्या म्हणजे स्वच्छतेचा दिवस, हे लक्षात ठेवा. अमावस्या म्हणजे स्वच्छतेचा दिवस, अमावस्या म्हणजे वाईट नाही. अमावस्याच्या दिवशी छत्रपती शिवाजी महाराज युद्ध करायला जायचे. अमावस्या म्हणजे वाईट नाही. अमावस्याच्या दिवशी दीपावलीचा सण साजरे होतो म्हणून वाईट नाही. त्या दिवशी बाहेरचं परान्न खायचं नाही, कोणाच्या घरचं खायचं नाही.
का बरं नाही खायचं? गुरुचरित्रामध्ये वर्णन आहे, जर तुम्ही अमावस्येच्या दिवशी परान्न खाल्लं, कोणाच्या घरचं खाल्लं, पाणी जरी पिलं, महिन्याभराची सेवा तुमचं मास पुण्य, मास पुण्य म्हणजे काय, महिन्याभराची सेवा सगळी त्या माणसाला जाते. तुम्ही चांगली करा वाईट करा, सगळी त्या माणसाला जाते. म्हणून अमावस्येच्या दिवशी परान्न घ्यायचं नाही. त्या दिवशी कोणी अपघाती वारला असेल, हे असेल, पितरांसाठी हिरण्यदान करू शकता. हिरण्यदान म्हणजे काय, जानवाचा जोड असतो, जानव जोड, ब्रह्मगाठ जानव जोड असते, जानव जोड दक्षिणा दूध हे असेल ते ब्राह्मणाला शिदा असेल, काही काही जण शिदा देतात. शनि अमावस्या आहे त्या दिवशी तुम्ही शिदा देऊ शकता. सव्वा सव्वा किलो असेल तो शिदा तुम्ही ब्राह्मणाला कोरडा शिदा द्यायचा. पीठ असेल हे द्यायचं नाही कधी ब्राह्मणाला, ते घेणार पण नाही कधी. कोरडा शिदा ब्राह्मणाला द्यायचा आणि संकल्प करून द्यायचा. त्या दिवशी आपण पितरांना सद्गती लाभण्यासाठी दक्षिण दिशेला तोंड करून पितृस्तुती, पितृअष्टक हे म्हणायचं, संकल्पनांच्या नावाने सोडायचं आणि ब्राह्मणाला शिदा दक्षिणा आहे ते दान देऊ शकता. कोणी ब्राह्मण घेत नसेल तर मी माझा नंबर देईल, त्याप्रमाणे तुम्ही मला संकल्प करून दक्षिणा पाठवू शकता. त्या दिवशी आपण 11 वेळा कालभैरवाष्टक म्हणायचं. 29 तारखेला 11 वेळा कालभैरवाष्टक म्हणायचं. कालभैरवाष्टक म्हणून कालभैरवाष्टक म्हणायचं, जवळच्या कालभैरवाच्या मंदिरामध्ये जायचं, नारळ ठेवायचं, गाडीवरून पण नारळ उतरून टाकून द्यायचं. त्या दिवशी जेवढी तुम्हाला सेवा करता येईल, जेवढं कालभैरवाष्टक म्हणता येईल, हनुमान चालीसा म्हणता येईल, त्या दिवशी आपण म्हणावं. त्या दिवशी वादविवाद चिडचिड न करता अमावस्याच्या दिवशी नॉनव्हेज खायचं नाही, लक्षात ठेवा, नॉनव्हेज खाऊ नका. आणि अमावस्याच्या दिवशी दारू, नॉनव्हेज या गोष्टी करू नका, घरामध्ये अजून वादविवाद होता. तर या दिवशी 29 मार्चला शनि अमावस्या आहे, शनि पालट आहे, मग या दिवशी एवढी आपण सेवा करू शकता. आता शनि पालट 29 मार्चला आहे, तर त्या दिवशी कोणकोणत्या राशीमध्ये शनी जाणार आहे त्याच्याबद्दल आपण माहिती घेऊया. सगळ्यात पहिले शनी पालट मीन राशीत फाल्गुन कृष्ण अमावस्या म्हणजे शनिवारी 29 मार्च 2025 रोजी रात्री 9:42 शनी मीन राशीत प्रवेश करणार आहे. त्याचा पुण्यकाल शनिवारी सायंकाळी 6:48 पासून आहे तर रात्री 12:36 पर्यंत आहे. हा मीन राशीचा शनी, शनीस मीन पहिला आहे, कुंभेस दुसरा, मकरेस तिसरा, धनुष चौथा, वृश्चिकेस पाचवा, तूळ राशीत सहावा, कन्येस सातवा, सिंह राशीमध्ये आठवा, कर्केला नववा शनी आहे, मिथुनेला दहावा, वृषभेला 11वा आणि मेष राशीला 12वा शनी आहे. आता मकर राशीची साडेसाती संपत असून कुंभ रास, कुंभ, मीन आणि मेष या राशींना साडेसाती लागत आहे. कुंभ, मेष, मीन राशीला साडेसाती लागणार आहे.
आणि ज्यांच्या जन्मरास समजा जन्म नाव मी तुम्हाला सांगणार कोणकोणतं आहे. वृषभ, तुला, मीन या राशींना सुवर्ण पद आहे, फल त्यांना चांगलं भेटणार आहे, फल चिंतेचं फल आहे. कर्क, वृश्चिक, कुंभ यांना रौप्य आहे पात आणि यांना फल आहे शुभ. मिथुन, कन्या, मकर यांना ताम्र आहे आणि यांना स्त्री प्राप्तीचं फल आहे. मेष, सिंह, धनु यांना लोह आहे, यांना कष्टाचं फल आहे. 2 जून 2027 ला शनी मेष राशीत प्रवेश करणार आहे. तर याच्यामध्ये तुम्हाला एकच गोष्ट लक्षात ठेवायची की आपल्याला खूप जण म्हणतात शनी आम्हाला 8वा आहे, शनी 10वा आहे, शनी 12वा आहे. तर सगळ्यात पहिले आपण कोणत्या राशींना आपण बघितलं, मेष रास असेल, कुंभ रास असेल आणि मीन रास असेल, तर चालू नावाने बघायचं का जन्म नावाने बघायचं हा पण प्रत्येकाचा भ्रम असतो. हे मी पहिले क्लिअर करतो आणि नंतर तुम्हाला त्याच्यातली माहिती सांगतो. आता मेष राशीचं आपण घेऊया. ज्यांचं मेष राशीमध्ये जेव्हा आपण मेष रास बघतो तर सगळ्यात पहिले मेष राशीमध्ये ज्यांचं नाव, मेष राशीमध्ये नक्षत्र कोणतं येतं बघा, आपलं आपलं नक्षत्र पाहून घ्यायचं. मेष राशीमध्ये 2 नक्षत्र येतात, 3 नक्षत्र येतात. मेष राशीमध्ये अश्विनी नक्षत्र, भरणी नक्षत्र आणि कृतिका नक्षत्र. मेष राशींचे नाव आहेत च, चु, चे, ल, ला, लु, ले, म, शु, भू, च, भू, शु, म, मे, मी, मा, क, सी, क, तु, रु आणि ध. हे मेष राशीचे नाव आहे. यांचे जन्मनाव जे असेल त्यांची मेष राशी. आता कुंभ राशीचे, कुंभ राशीमध्ये पण 3 नक्षत्र येतात, धनिष्ठा, शततारका आणि पूर्व भाद्रका. त्याच्यामध्ये कुंभ राशीमध्ये पण ग, गा, गी, गो, स, स, दा, दी, र, भू, श, यु, ग, गु, म, क, तु, ध, म, म. म्हणजे त्यांचं जन्मनाव जे आहे, जन्मनाव जे असतं त्याच्यावर डिपेंड असतं, चालू नावावरून बघायचं नाही, लक्षात ठेवा. आता आपण मीन राशीचं पाहूया. मीन राशीमध्ये 3 नक्षत्र आहे, पूर्व भाद्रा नक्षत्र, उत्तर भाद्रपदा नक्षत्र आणि रेवती नक्षत्र. तर मीन राशींचे नाव जे आहे ते आहे द, झा, था, दे, दो, चा, ची, चू, गु, श, ल, क, स, तु, ब, ध, म, मी. हे मीन राशीचे आहे. आता 29 तारखेपासून कुंभ, मेष आणि मीन राशीला साडेसाती चालू होणार आहे, हे लक्षात ठेवा. तर साडेसाती चालू झाले म्हणजे धसका घेऊ नका, काही काही जण झोपत नाही रात्री, तसं नाही. साडेसाती चालू झाली म्हणजे तुम्ही सरळ मार्गी चालायला पाहिजे. महिलांना साडेसाती नसते हे लक्षात ठेवा. महिलांना शनी महाराज लागत नाही. खूप जण म्हणतात आम्ही महिला आहे मग आम्हाला शनी 8वा 12वा असं काही महिलांना काही नसतं. ज्यांचे वडील आहे ज्यांचे वडील आहे त्यांना पण शनींचा त्रास नसतो. काही काही ठोस ठोस मुद्दे मी आपल्याला सांगतोय, म्हणून घाबरायचं नाही. साडेसाती आली, ऍक्सेप्ट करा, पुढे चला. शनी महाराज आपल्याकडे येत आहे, चांगली गोष्ट आहे ना. आता जी मेष रास असेल, मेष, कुंभ आणि मीन ह्या राशींच्या व्यक्तींनी कोणती काळजी करायची, कोणती उपासना करायची हे मी आपल्याला सांगतो. सगळ्यात पहिले शनी महाराज आपल्या याच्यामध्ये येत आहे, तुम्ही धन्य म्हणा स्वतःला, कारण की शनी महाराज असे, शनी महाराजांचं म्हणजे मी असे अनुभव बघितलेले की रंक्याचा साधा माणसाला राजा करायची ताकद त्यांच्यामध्ये शनी महाराजांमध्ये. रंक्याचा राजा आणि रावणाचा रंक, म्हणजे साध्या मनुष्याला शनी महाराज प्रचंड देऊन टाकतात आणि जो श्रीमंत आहे त्याला गरीब करून टाकतात. एवढी ताकद आहे शनी महाराजांमध्ये. शनी महाराजांचा जर फेरा आला तर होत्याचं नव्हतं, नव्हत्याचं होतं होतं होतं. असे मी खूप जणांचे बघितले की त्यांना साडेसाती चालू झाली, साडेसाती चालू झाली. जे धार्मिक करत असेल, जे गुरूंची सेवा करत असेल, जे हनुमानांची सेवा करत असेल त्यांना त्रास नाही होणार, काही एवढा प्रभाव नाही जाणवणार. जे गुरूंची सेवा करत असेल, जे ब्राह्मणांची सेवा करत असेल, ब्राह्मण देवताची सेवा करत असेल, जे गुरु ब्राह्मण तुळस एकादशी करत असेल, गुरुक्षेत्र नवनाथ पारायण हे सगळ्या गोष्टी करत असेल त्यांना जास्त शनी महाराज बाधत नाही. किंवा हनुमानांची सेवा करत असेल तरी पण बाधत नाही. बाधता कोणाला? जे वाईट कामं करता, जे वाईट कामं करत असेल, काही गोष्टी करत असेल, चुकीचे कामं करत असेल, तर ह्या साडेसातीमध्ये कसं होतं, ह्या राशींना काय होईल, फटका बसतो. फटका म्हणजे काय, कोणाला मानसिक ताणतणाव असेल, होत्याचं नव्हतं होतं. मी असे खूप बघितले, खूप श्रीमंत होते, पण साडेसातीमध्ये त्यांचं पूर्ण बिझनेस ढासळला पूर्ण. आणि तो माणूस एवढा मोठा माणूस, तो बंगल्यामध्ये, कारमध्ये, एसी मध्ये राहणारा माणूस, तो साध्या घरामध्ये राहायला गेला किंवा मग त्याला गाव बदला लागलं. विचार करा, त्याचं राहतं घर बदला लागलं. शनी महाराज टिकू देत नाही. माझ्या समोरचं उदाहरण, त्यांना राहतं स्वतःचं घर, मोठा बंगला, एसी मध्ये राहणारा माणूस हा साध्या धर्मशाळा आश्रमामध्ये राहू लागला. हा कोणाचा फेरा आहे? शनी महाराजांचा फेरा आहे. खूप चांगला होता तो, धार्मिक होता, सगळं होतं, पण अचानक काय झालं, त्या एका व्यक्तीमुळं सगळ्या सगळ्या कुटुंबाला त्रास सहन करावा लागला. विचार करा, एकामुळं पूर्ण कुटुंब हे होऊन जातं. आणि मी पण परेशान झालो. ते जेव्हा माझ्याकडे आले ते म्हणे, दादा आमचा एवढा मोठा बंगला आहे, आमचं कार आहे, आम्ही याच्यात राहणारे माणसं, आम्ही साध्या धर्मशाळेत आम्ही राहतोय दादा. महिनाभर राहिले ते.
मग त्यांचं बघितल्यानंतर त्यांना साडेसाती होती. मग साडेसाती असल्यानंतर त्यांना काही सेवा असेल, उपासना असेल, शनी महाराजांचं स्तोत्र असेल, या काळामध्ये तुम्ही जेवढं शांत राहणार तेवढं चांगलं आहे. साडेसाती लागली या काळामध्ये शांत राहायचं, सरळ मार्गी राहायचं, खोटं बोलायचं नाही, चुकीचं काम ह्या काळामध्ये करू नये. मेष रास, मेष, कुंभ आणि मीन यांना कळकळीची विनंती आहे, तुम्ही आता 29 तारखेच्या अगोदर काय करायचं करून घ्या, पण 29 तारखेच्या रात्री 9:30 नंतर तुम्ही स्ट्रिक्ट चुकीचे कामं करू नका, कोणतेच कामं चुकीचे करू नका. तुम्ही थोडे जरी चुकीचे कामं केले, तुम्ही त्या चकाटामध्ये पकडमध्ये जर आलात तर तुमचं आयुष्य पूर्ण हे होऊन जाईल, मन आणि स्थिर राहणार नाही. मी तुम्हाला घाबरत नाहीये, मी तुम्हाला सांगतोय. मग त्यांनी सेवा उपासना शनी महाराज शनी स्तोत्र असेल, मारुती स्तोत्र असेल, ह्या सगळ्या सेवा केल्या, पण त्यांना त्रास झालाच, त्रास होतोच, हे तुम्ही ऍक्सेप्ट करा. त्रास होत नाही असं नाही, त्रास होतो. त्यांना 1.25 महिना त्रास झाला. 1.25 महिना त्रास झाल्यानंतर त्यांचं पूर्ववत झालं, परत झालं. आणि त्यांना आजची परिस्थिती त्यांच्याकडे असे आहे की त्यांच्याकडे पहिले जे एकच बंगला होता, आता 4-4 बंगले झाले आणि 4-4 गोष्टी झाल्या आहे. म्हणजे या गोष्टीतून तुम्हाला एकच शिकायचं आहे की शनी महाराज रावाचा रंक रंकाचा राव, राजाचा रंक रंकाचा राजा करणारे शनी महाराज, ते न्यायप्रिय देवता आहे आणि शनी महाराजांना चुकीचं काम करायला आवडत नाही. तुम्ही काय करायचं, मीन रास, मेष रास आणि कुंभ रास या लोकांनी काय करायचं, खोटं बोलायचं नाही ह्या काळापासून. परत या लोकांनी काय करायचं, रोज किंवा दर शनिवारी शनी महाराजांना तेल व्हायचं, शनी स्तोत्र वाचायचं, मारुती स्तोत्र वाचा, रोज हनुमान चालीसा वाचा आणि महादेवाची सेवा करायची. जो व्यक्ती महादेवाची सेवा करतो त्याला कोणतेही ग्रह बाधा त्रास नाही देऊ शकत. महादेवाची सेवा करायची म्हणजे काय करायचं, महादेवाला रोज जायचं, रोज पाणी टाकायचं, तिथं पाणी प्यायचं, शिवमहिमा स्तोत्र असेल ते वाचा, शिवमहिमा स्तोत्र पहिला, दुसरा, तिसरा, 13वा तेवढे अध्याय वाचा शिवमहिमाचे, किंवा रोज एक अध्याय जरी वाचला शिवमहिमाचा तरी चालतो. परत त्यांनी व्यंकटेश स्तोत्र असेल ते वाचायला पाहिजे. काळे कपडे घालायचे नाही, काळे कपडे घालायचे नाही. अशांना जर मेष रास असेल, मेष, मीन आणि कुंभ अशा राशींनी काय करायचं, शनी अमावस्येच्या दिवशी ब्राह्मणाला वस्त्र दान करा, धोतर असेल हे ब्राह्मणाला दान करून टाका, कारण की वस्त्रदानामध्ये खूप ताकद आहे. वस्त्रदान, शिधादान ह्या गोष्टी करायला पाहिजे आणि जास्तीत जास्त उपासना करायला पाहिजे. तुम्ही जेवढी जास्त या काळामध्ये उपासना करणार तेवढ्या काळामध्ये तुम्हाला जेवढा त्रास असेल तो त्रास कमी होणार. आणि साडेसातीमध्ये तुम्हाला म्हणजे असं नाही की प्रत्येकाला, खूप जण म्हणणार दादा मग प्रत्येकाला त्रास होणार असं थोडी आहे. हे बघा, प्रत्येकाचे कर्म असतात, प्रत्येकाचे कर्म असतात. तुमचा रंक्याचा राजा काही काही जणांना शनी महाराज एवढं आहे की तुम्ही त्या काळामध्ये जेवढा तुम्हाला त्रास झाला त्याच्या दुपटीने खूप पटीने तो ते वापस देत असतात. मी माझ्या समोरचे उदाहरण आहे खूप. त्यांची परिस्थिती काय होती, आजारपण असेल, काही असेल, काही लागतं मागं, म्हणजे होत्याचं नव्हतं होतं. जेव्हा शनी महाराज आपल्या साडेसातीमध्ये येतात, राजाचा रंक आणि रंगाचा राजा, हे गोष्ट लक्षात ठेवा. म्हणजे होत्याचं नव्हतं होतं, तुम्हाला लक्षात पण येणार नाही काय झालंय. सो हे झाल्यानंतर मग अशा गोष्टी होत असतात. म्हणून ही शनी पालट किंवा याच्यामध्ये जास्त ताण करायचा नाही, आपल्या गुरुवर विश्वास ठेवायचा. ब्राह्मणाची पूजा असेल, तुळशीची पूजा असेल, एकादशी असेल, खोटं काम करायचं नाही, चुकीचं काम करायचं नाही, मन स्थिर ठेवायचं आणि काळजी करायची नाही. कसल्याही प्रकारची काळजी करायची नाही, चिंता करायची नाही. शनी पालट आणि हे याच्यामध्ये काही ताण घेऊ नका, जास्त मनामध्ये भीती बाळगू नका. तुम्ही सत्यवादी असाल, सरळ असाल, धार्मिक असाल, तुम्हाला शनी महाराज काही करणार नाही, उलट चांगले फळ देईल. माझ्या मते पण असं की शनी महाराज खूप चांगले, खूप चांगले फळ देतात ते. काही काहींना साडेसातीमध्ये आल्यानंतर त्यांचे अडलेले कामं होतात, असे खूप जण आहे की ते म्हणले दादा आम्ही अडलेले कामं, आमचे अडलेले कामं होते, पण साडेसाती चालू झाली आणि अडलेले कामं चालू झाले. म्हणून शनी महाराजांवर विश्वास ठेवा, त्यांचं नामस्मरण करा आणि त्यांच्या कधीही दर्शन घेताना त्यांच्या समोरासमोर दर्शन नाही घ्यायचं, बाजूने दर्शन घ्यायचं. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.